नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण थोडासा आगळा वेळ वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आलेलो आहोत सेल्फ लव युनिसेक्स saloon मध्ये आणि इथे तुम्हाला ट्रीटमेंट दिलेले आहे आयुर्वेदिक बेसवर. तर आयुर्वेदिक गोष्टी ह्या कधीही लॉंग टर्म असतात. या धनकवडीमध्ये आणि तुम्ही धनकवडीच्या जवळपास असताल किंवा पुण्यात असाल तर तुम्हाला अगदी आपल्या saloon मध्ये यायचं आहे. आणि तुम्हाला saloon मध्ये येणं शक्य नसेल, तुम्हाला एकच करायचं आहे, ऑनलाईन तुम्ही ही mehendi ऑर्डर करू शकता. आता आपण इथं saloon मध्येच आहोत बघा आणि मी डोक्याला ऑइल लावायला घेतलेलं आहे बघा, वाटीमध्ये तेल आहे पूर्ण. आता माझ्यासोबत खूप जणी मैत्रिणी आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागतो हेअर फॉलचा किंवा मग कोंडा होतो, वेळेच्या अभावी केस पांढरी होतात किंवा तुमची मुलं खूप लहान आहेत, टीन एजमध्ये गेलेली आहेत आणि अचानकच त्यांना हेअरफॉल व्हायला लागलेला आहे. तर सध्याच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये हा ह्या अडचणींपासून दूर जाण्यासाठी किंवा खूप जण केमिकल ट्रीटमेंट करतात, स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग करतात, केरेटिन करतात, ज्यामुळे सुद्धा तुमच्या अचानकच तुमची केस गळायला लागतात आणि यावर ते परत केमिकलच ट्रीटमेंट देतात. तर प्रत्येकाला कसं आहे, मग भीती वाटायला लागते की अरे आपण जावं का नाही जावं किंवा ही ट्रीटमेंट करावी की नाही करावी. तर यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. माझ्या पण केसांची ग्रोथ तुम्ही बघत असाल तर एकदम छोटी आहे, तर मलाही असं वाटतं माझीही केस खूप लांब व्हावीत आणि यासोबतच हे जे विरळ आहेत ना, हा विरळपणा कमी व्हावा. एजच्या मानाने तुमची जर हेअर्स व्हाईट होत असतील तर गोष्ट वेगळी आहे, परंतु जर लहान वयातच काही मुलांची केस पांढरी व्हायला लागतात तर ही अचानकच पांढरी झालेली केस थांबण्यासाठी आपल्या या mehendi चा उपयोग होणार आहे. तर अकाली तुमची केस जर पांढरी म्हणजे तुमची चौथी, पाचवी, सहावीच्या मुलांची केस पांढरी व्हायला लागले तर आईला लगेच टेन्शन येतं. तर त्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जेवढ्या जेवढ्या तुमच्या घरात फॅमिलीमध्ये ज्या मुलांना किंवा ज्या लेडीजला अचानक हेअर फॉलचा, हेअर ग्रोथचा, यासोबतच केस पांढरी होणे, कोंडा होणे, केसांमध्ये जखमा होणे, अचानक केस तुटणे ह्या प्रकारचे कुठल्याही प्रॉब्लेम्स असतील यासाठी हे सोल्युशन म्हणून आपला व्हिडिओ त्यांना शेअर करा, ज्यामुळे ते सुद्धा आपल्या या फॅमिलीसोबत म्हणजे आपल्या मॅडम सोबत बोलतील आणि यावर सोल्युशन आपल्या मॅडम तुम्हाला सांगतील. सोल्युशन म्हणजे काही खूप मोठं सोल्युशन नाहीये, याला आपण mehendi च लावणार आहोत आणि ही mehendi अगदी घरगुती पद्धतीने आपल्याला लावायची आहे मुळांपासून. ही सगळी ऑनलाईन सुद्धा तुम्हाला घेता येणार आहे. जर तुम्ही पुण्याच्या बाहेर असाल तर तुम्ही म्हणाल दीदी आम्ही तर पुण्याच्या बाहेर आहोत आणि आम्ही कसं काय करणार ना, तर तुम्ही पुण्याच्या बाहेर जरी असाल तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. आपल्या इथून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायचं आहे. बघा आता मी पूर्ण केसांना तेल लावलेलं आहे, पूर्ण मुळांना तेल लावलेलं आहे. आणि ह्या mehendi चं विशेषच हे, तुम्ही किती पण ऑइलिंग केलेलं असलं तरी सुद्धा तुम्ही ही mehendi लावू शकता आणि या mehendi चा रिझल्ट तुमच्या केसांवर, स्काल्पवर येतो.
आता आपल्या फॅमिलीमध्ये कसं आहे, फक्त लेडीज नाही तर आपले दादा लोक पण आहेत जे आपला व्हिडिओ बघतात किंवा आपल्या फॅमिलीतील काही आपले सदस्य आहेत ज्यांना अकाली टक्कल पडते, म्हणजे वयाच्या अगोदरच मुलांमध्ये टक्कल पडण्याचं प्रमाण वाढायला लागलंय. कारण की मुलं पण काय करतात, शॅम्पू करतात, परत केमिकल ट्रीटमेंट सुद्धा आजकाल खूप मुलं करून घेतात, हायलाइट वगैरे करतात. त्यामुळे अचानक काय होतं, सुरुवातीला खूप छान दिसतं पण नंतर असं वाटायला लागतं की अरे अचानकच केस गेली कुठं आपली होती ती. तर अशा दादांसाठी सुद्धा ही mehendi उपयोगी आहे. फक्त mehendi घेतल्यावर तुम्ही लगेचच जर आपलं हेअर टॉनिक आहे ते घ्या आणि शॅम्पू घ्या, याचे रिझल्ट लवकर तुम्हाला बघायला मिळतील. आता दादा लोकांचा प्रश्न असेल आम्ही येऊ कसं, तर इथं आपल्या इथं मुल पुरुषांसाठी सुद्धा ट्रीटमेंट दिली जाते, हो ना दीदी?
हो.
पुरुषांना सुद्धा ट्रीटमेंट आपल्या इथं दिली जाते. पण जर तुम्हाला यायला ऑकवर्ड वाटत असेल तर तुम्ही ऑनलाईन आपली mehendi सुद्धा घेऊ शकता. आणि अगदी पाण्यामध्ये कुठल्याही बाउलमध्ये, घरातल्या कुठल्याही किचनमधल्या भांड्यामध्ये ते कालवायचे, रात्री कालवायचे आणि सकाळी लावायचे, पूर्ण रात्रभर फक्त भिजू घाला एवढंच आहे. mehendi कुठलीही असली, डोक्याला कुठलंही तेल असलं तरी चालेल. फक्त जर केमिकल mehendi असेल तर हेअर वॉश नीट करा. पहिले जर तुम्ही केमिकल ट्रीटमेंट घेतली असेल तर तुम्हाला पहिल्या वॉशमध्येच फरक जाणवायला लागेल, म्हणजे हे mehendi अप्लाय केल्यानंतर. आणि नक्कीच तुम्ही ह्या गोष्टींना प्राधान्य द्या, कारण की सध्या आपण सगळ्या गोष्टी आयुर्वेदिक गोष्टींकडे फोकस करतोय. हीच माझंही म्हणणं होतं की थोडंसं जर तुम्ही केमिकल ट्रीटमेंट जे शॅम्पू आहेत बाजारात मिळतात, खूप महागडे शॅम्पू वापरतो पण हेअर्समध्ये खूप फरक जाणवत नाही. तर असे कोण कोण आले तुमच्या इथं दीदी अगोदर, म्हणजे माझ्या अगोदर अशी ट्रीटमेंट तुम्ही कोणाकोणाला दिलेली आहे, काय काय तुमचे अनुभव आहेत आपल्या क्लायंट सोबतचे?
अ, बरेच आपण चार पाच वर्षापासून ही mehendi मी बनवत आहे.
ओके.
ज्या लेडीज आतापर्यंत लावून गेलेल्या आहेत त्यांचे हेअर्स आत्ता लॉंग झालेले आहेत, खूप सारे हेल्दी झालेले आहेत आणि ते आता तीन चार वर्षापासून आपल्याकडे कंटिन्यू येत आहेत.
ओ ओके. आणि
त्याबरोबर त्यांची फॅमिली सुद्धा येत आहे.
अच्छा, आणि तुम्ही मगाशी मला म्हणाला की आजकाल टीन एजच्या मुलांमध्ये जास्त चेहऱ्यावर पिंपल्स दिसतात, कोंडा चेहऱ्यावर पडून, तर मग कोंड्यामुळं पण मग ह्याचा आणि याचा आहे का, म्हणजे संबंध येतो का, असतो का असं काही?
हं. हो, डॅन्ड्रफ जर असेल खूप प्रमाणामध्ये तर तो चेहऱ्यावर पडल्यानंतर पिंपल्स येतात.
ओके.
तर डॅन्ड्रफचं प्रमाणच कमी झालं तर तुम्हाला पिंपल्सलाही फरक पडणार आहे.
हो. आणि पुढे जाऊन भविष्यात हे आम्ही जे आता प्रॉब्लेम फेस करतोय हे पण त्यांना कर, करण्याची गरज पडणार नाहीये. स्वस्त आणि मस्त ट्रीटमेंट आहे, खिशाला तर परवडतीच आहे. यासोबत आपण घरातल्या प्रत्येक सदस्याला ही ट्रीटमेंट देऊ शकतो.
आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे, नक्की साईड इफेक्ट नाही आहे. तुम्ही केमिकल ट्रीटमेंटला सात आठ हजार रुपये खर्च करता, इथे तुम्ही या महिन्यातून एकदा फक्त तीनशे चारशे रुपये खर्च करायचा आहे आणि यायचं आहे. पुण्याच्या बाहेर असाल तर ऑनलाईन खरेदी करा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, माई दीदींचा नंबर येतो. तुम्ही इथून आपले शॅम्पू, परत जे केसांना लागणारे टॉनिक आहेत ते टॉनिक, आणि अगदी खूप कमी किंमत आहे, त्याची किंमत फार जास्त नाही, आवाजबी नाही आहे. तुम्ही मॅडम सोबत बोलू शकता. आणि mehendi हे ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. ते कसं लावायचं काय लावायचं ते मॅडम तुम्हाला सांगतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगायचा आहे. तुम्हाला उपयोगी पडला असेल आणि उपयोगी वाटत असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे ते दाबायला विसरायचं नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे आणि आपल्या चॅनलवर अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ येत राहतात आणि याची लिंक तुम्हाला ऑटोमॅटिक येणार आहे सबस्क्राईब केल्यानंतर. आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, कारण की ह्या प्रॉब्लेमला खूप जण फेस करतात. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.